तर आपण इथे पाहणार आहोत कोल्हापूर जिल्ह्याचा 2023 पोलीस भरतीचा कट ऑफ. तर त्यामध्ये एका उमेदवाराने कमेंट केली होती की सर, आम्हाला तो कट ऑफ सांगावा. तर मी त्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. तर आपण हा प्रोव्हिजनल सिलेक्शनचा लिस्टचा पाहणार आहोत. त्यामध्ये आपण बघूया की कोणत्या प्रवर्गाचा किती कट ऑफ आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 2023 या भरतीमध्ये ओपन या प्रवर्गाचा जो कट ऑफ आहे सर्वसाधारणला 139चा आहे, 146 ते 139. आणि जो फिमेल आहे ओपन 138 ते 131 आहे. आणि त्यामध्ये एक्स सर्व्हिसमॅन जो आहे 134 आहे. हा आपण ओपनचा कट ऑफ पाहिला आहे, खुला प्रवर्ग. त्यानंतर आपण पाहणार आहोत OBC, Kolhapur जिल्ह्याचा 2023चा कट ऑफ आहे हा. तर OBC यामध्ये सर्वसाधारणसाठी 134 हा कट ऑफ आहे आणि महिला असेल तर OBC मध्ये 126, 121, हा 121 हा कट ऑफ आहे महिलांचा. त्यानंतर आपण बघूया OBC मध्ये एक्स सर्व्हिसमॅन हा 89चा कट ऑफ आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत SC या प्रवर्गाचा. तर SC या प्रवर्गासाठी आपण पाहूया की SC प्रवर्गाचा जो कट ऑफ आहे तो सर्वसाधारणसाठी 136 आहे आणि महिलांसाठी 113 हा SC प्रवर्गाचा कट ऑफ आहे. त्यानंतर आपण पाहूया की एक्स सर्व्हिसमॅन चा SC प्रवर्गामध्ये 109 आहे. त्यानंतर आपण पाहूया अनुसूचित जमातीचा. अनुसूचित जमातीमध्ये हा जो कट ऑफ आहे सर्वसाधारणसाठी 115 आहे, तर फिमेलसाठी ST प्रवर्गामध्ये 107. त्यानंतर बघूया आपण NTD भटक्या जमाती ड प्रवर्ग, तर त्यामध्ये 135 हा कट ऑफ आहे सर्वसाधारणचा. त्यानंतर विमुक्त जाती VJA यांचा कट ऑफ 130 आहे सर्वसाधारणमध्ये. SBC विशेष मागास प्रवर्ग याचा कट ऑफ जो आहे 131 हा आहे. आणि ही जी आहे वेटिंग लिस्ट आहे. वेटिंग लिस्ट तुम्ही पॉज करून बघू शकता, मी नाही सांगणार आता. तर तुम्ही बघून घ्या सर्व गोष्टी. फॉर्म भरताना व्यवस्थित काळजीपूर्वक फॉर्म भरा, फॉर्ममध्ये चुका नका करू. सर्व जिल्ह्याचा जो मागचा कट ऑफ आहे त्यानुसार तो पण पाहून तुम्ही फॉर्म भरा. फॉर्म हा एकच भरता येणार आहे, त्यासाठी आपल्याला तिथे त्या जिल्ह्यामध्ये जागा आहे की नाही ते बघूनच तुम्ही फॉर्म भरा. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन अपडेट घेऊन येणार आहोत. पोलीस भरती 2024 रिलेटेड सर्व अपडेट सांगणार आहोत व्यवस्थित समजावून. धन्यवाद.